शाहूवाडी तालुक्यातील सावे इथल्या जमीन खरेदी प्रकरणात प्रलंबित काम तहसीलदारांमार्फत करून देतो असं सांगून तक्रारदाराकडून पाच लाख रुपयांची लाच घेताना भैरेवाडी इथल्या सुरेश जगन्नाथ खोत याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं ताब्यात घेतलंय. या प्रकरणी सुरेश खोत याच्यावर शाहूवाडी पोलिसात गुन्हा दाखल झालाय. तक्रारदार यांचे मामे भाऊ आणि त्यांचे सहहिस्सेदार यांनी शाहूवाडी तालुक्यातील मौजे सावे इथं जमीन खरेदी केली आहे. या जमिनीच्या गट नंबरच्या फेरफारमध्ये खाडाखोड करून गट नंबर चुकीचे नोंद केलेत. या प्रकरणी संबंधितांवर कारवाई करावी आणि पूर्ववत सातबारा करून द्यावा यासाठी तक्रारदार आणि त्यांचे मामे भाऊ यांनी शाहूवाडी तहसीलदार कार्यालयात अर्ज दाखल केला होता. या प्रकरणाची सुनावणी तहसीलदार कार्यालयात सुरू होती. या प्रकरणाची माहिती घेण्यासाठी तक्रारदार तहसीलदार कार्यालयात गेले असता त्यांना सुरेश खोत भेटला. तहसीलदारांमार्फत तुमचं प्रलंबित काम करून देतो असं सांगत पाच लाख रुपयांची मागणी केली. त्यावर याबाबतची तक्रार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे दाखल झाली. त्यानुसार या विभागानं सापळा रचून पंचसाक्षीदारांच्या समक्ष सुरेश खोत यांना पाच लाख रुपयाची लाच स्वीकारताना रंगेहात पकडलं. याबाबत सुरेश खोतवर शाहूवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान सरकारी अधिकाऱ्यांनी पैसे मागितल्यास नागरिकांनी तात्काळ लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा असं आवाहन उपअधीक्षक वैष्णवी पाटील यांनी केलंय. या घटनेशी माझा कोणताही संबंध नसल्याचा खुलासा तहसीलदार रामलिंग चव्हाण यांनी केलाय.